इकडे आपल्या राजकुमार अक्षयचा ऑफिसमधला पहिला दिवस होता. शामराव स्वतःही ऑफिसला गेले होते. आदित्यच्या उपस्थितीत त्यांना ऑफिसची कधीच चिंता नव्हती, पण त्याच्या अनुपस्थितीत कंपनी अक्षयच्या अनाडी हातात त्यांना सोपवायची नव्हती. टी शर्ट आणि डेनिम जीन्समध्ये ऑफिसमध्ये शिरलेल्या अक्षयने आपला एक हात स्टाईलमध्ये जीन्सच्या खिशात घातला होता. त्याला पाहताच सर्व कर्मचारी आपापसात कुजबुजायला लागले होते. आत जाताच शामराव त्याच्या केबिनमध्ये गेले आणि अक्षयला आदित्यच्या केबिनमध्ये थांबायला सांगितले. अक्षयने आजूबाजूला पाहिलं आणि संपूर्ण खोलीचा आढावा घेतला. शामरावने त्याच्या ऑफिसची उत्तम कर्मचारी आणि आदित्यच्या हाताखाली असिस्टंट म्हणून काम करत असलेल्या वेदिकाला त्यांच्या केबिनमध्ये बोलावले. Welcome sir, खूप दिवसांनी तुम्हाला इथे पाहून मला खूप आनंद झाला. Thank you Vedika. तुला माहीतच असेल की मॅनेजिंग डायरेक्टर मिस्टर आदित्य काही दिवसांसाठी नागपूरला गेले आहेत. अशा परिस्थितीत त्यांच्या ऑफिसमधील जबाबदाऱ्या मी सांभाळेल, पण तोपर्यंत माझा धाकटा मुलगा अक्षय जो माझ्यासोबत आला आहे तो आजच्या मीटिंगला माझ्यासोबत उपस्थित राहील. तू त्याला नवीन प्रॉडक्टची सर्व माहिती नीट समजावून सांग आणि प्रॉडक्ट संबंधित सर्व कागदपत्रे त्याला वाचायला दे. नक्कीच सर. वेदिकाने आदराने डोकं झुकवून हो म्हणाली आणि खोलीबाहेर गेली. इकडे अक्षयला आदित्यच्या केबिनमध्ये इकडे तिकडे भरकटून कंटाळा आला, म्हणून तो त्याच्या टेबलावर चढला आणि खाली बसला आणि समोर पडलेल्या खुर्चीला पायाने मारून फिरवू लागला. जर त्या क्षणी आदित्य तिथे असता तर त्याला कच्चा खाल्ला असता. त्याला त्याच्या कामाच्या ठिकाणी या सर्व गैरनैतिक गोष्टी आवडत नव्हत्या. त्याने खुर्चीला लात मारली आणि टेबलावरून खाली उडी मारली. माझा हिटलर भाऊ ऑफिसमध्ये तसाच वागत असेल जसा तो घरी वागतो. ओ हो, या ऑफिसमधले लोक याचा अत्याचार कसा सहन करत असतील. मग डेस्कला चक्कर घातल्यावर तो परत त्यावर उडी मारून बसला. मी आज एक दिवस माझ्या भावासारखा खडूस असल्याचा आव का नाही आणत? त्याला या खडूसपणात काय मज्जा येते? त्याने पुन्हा टेबलावरून उडी मारली. तो समोरच्या दरवाजाच्या आरशात त्याच्या गळ्यातला टाय ठीक करण्याचे नाटक करू लागला, जो त्याने घातलाही नव्हता. मग तो दारातून बाहेर आला आणि आदित्यसारखा आकडकर चालू लागला. भाई, तुझा बॅकबोन तुला शिव्या देत नाही का एवढा भार टाकल्याबद्दल? तो कुठेही न बघता सरळ चालत होता. ऑफिसमधले सगळे त्याला शुभेच्छा देत होते, पण तो आदित्यसारखी अकड दाखवत कोणालाच प्रतिसाद देत नव्हता. ऑफिसमधल्या सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं, CEOच्या धाकट्या भावाला जरा पण मॅनर्स नाही. तो चालत असताना त्याच्या शेजारी असलेल्या लिफ्टमधून बाहेर पडणाऱ्या वेदिकाने हातात फाईलचा एक मोठा बंडल धरला होता आणि ती बाहेर येताच तिची थेट अक्षयशी टक्कर झाली.
वेदिका पडली आणि सगळ्या फाईल्स जमिनीवर पसरल्या. अक्षयने धडपडत तिच्याकडे रागाने पाहिले, पण नजर पडताच त्याच्या आत बसलेला मजनू जागा झाला. एकतर समोर हा फुलासारखा नाजूक चेहरा आणि वर सॉरी म्हणायची ही जीवघेणी पद्धत. अरे रे, मी आज मृत्यूशिवाय मरणार आहे. I am sorry, I am literally sorry. माझा चुकून धक्का लागला. वेदिका खाली बसून फाईल्स गोळा करत म्हणाली. उठ अक्षय, त्याचा आवाज आदित्यसारखा भारी करत म्हणाला. त्याने आताही त्याचे दोन्ही हात जीन्सच्या खिशात मस्त स्टाईलमध्ये टाकले होते. Forgive me sir, Vedika डोकं झुकवत म्हणाली. हाय कयामत, आजच माझा जीव निघून जातोय की काय? अक्षय तिच्या जवळ आला. वेदिकाने दोन पावले मागे घेतली. अक्षय पुढे सरकला आणि ती मागे सरकली. शेवटी ती लिफ्टच्या दाराच्या अगदी जवळ आली. अक्षयने हात पुढे केला आणि वेदिकाने डोळे मिटले. त्याने हात पुढे करून वेदिकाच्या गळ्यात पडलेले ओळखपत्र उचलले. Miss Vedika. Yes sir. वेदिकाच्या सुंदर चेहऱ्यावर घामाचे थेंब पडले. तुला नोकरीवरून काढले आहे, कारण तुझ्या दोन डोळ्यांच्या जागी बटणे लावली आहे. या डोळ्यांनी भले तू ऑफिसची काय कामे करू शकते? अक्षयचा आदित्यपणा जोरात बोलत होता. भावाचे अनुकरण करण्यात त्याने कोणतीही कसर सोडली नव्हती. इतक्यात लिफ्टचा दरवाजा उघडला आणि अक्षयने तिचा हात धरला नसता तर वेदिका जवळपास लिफ्टमध्ये पडली असती. एखाद्या फिल्मी हिरोप्रमाणे तो लिफ्टच्या दारात वेदिकाला धरून उभा होता. स्वतःला नोकरीवरून काढून टाकण्यात आल्याचे ऐकून वेदिकाला वाईट वाटले. ती हळूच म्हणाली, प्लीज माझ्याशी असं करू नका सर. अक्षयला वाटलं त्याने तिचा हात पकडला आहे म्हणून ती असे म्हणत असेल. तो म्हणाला, जशी तुझी इच्छा. आणि त्याने पटकन वेदिकाचा हात सोडला आणि वेदिका जोरात लिफ्टमध्ये पडली आणि अक्षय तिथून ताठ मानेने परत आला. रागाने पेटलेल्या वेदिकाने कसे तरी स्वतःला सावरले आणि ती उभी राहिली. किती अभिमान आहे या आकडूला स्वतःचा. एकतर स्वतः पाहून चालू शकत नाही. त्याने मला नोकरीवरून काढून टाकले आणि तेही इतक्या साध्या गोष्टीवरून. काश आदित्य सर इथे असते. खरं तर ऑफिसमधलं आदित्यचं वागणं अक्षय विचार करत होता त्याच्या अगदी विरुद्ध होतं. तो त्याच्या कामाच्या ठिकाणी सगळ्यांशी खूप मैत्रीपूर्ण वागत होता. पण आज अक्षयच्या वागण्यानं ऑफिसमधल्या सगळ्यांनाच आदित्यची आठवण येत होती. इकडे आदित्यचं काम अवघ्या 2 दिवसात पूर्ण झालं. मिस्टर भोसले वेळेच्या आधी पोचले आणि तो करारही फायनल झाला. त्याने ताबडतोब डील पेपर्स त्याच्या वडिलांना मेल केले. शामरावने खूप आनंदित होऊन आदित्यला फोन केला.
पप्पा, काम झालं. काम इतक्या लवकर संपेल असं वाटलं नव्हतं. खूप छान बेटा, मला तुझ्याकडून पूर्ण अपेक्षा होत्या. मिस्टर भोसले हे स्वतःच आमच्यासोबत व्यवसाय करण्यात इंटरेस्टेड होते, म्हणूनच त्यांनी वेळेपूर्वीच करार फायनल केला. मी परत येत आहे पप्पा. शामरावने दीर्घ श्वास घेतला. लवकर ये, मी पण तुझ्यासाठी एक सरप्राईज प्लॅन केला आहे. मला आशा आहे की तू खुश होशील बेटा. शामरावने फोन ठेवला आणि डोळे मिटले. डोळ्यांच्या कोपऱ्यातून थोडं पाणी वाहू लागलं. पुढचे 2 दिवस वेदिका ऑफिसला आली नाही. शामरावलाही काळजी वाटू लागली. वेदिका सारखी जबाबदार कर्मचारी पूर्वसूचना दिल्याशिवाय रजा घेऊ शकत नव्हती. त्यांनी स्वतः वेदिकाला फोन केला. वेदिका, तू इतकी बेजबाबदार कशी असू शकतेस? निदान तू मला कळवायला हवं होतंस. वेदिकाने पलीकडून जे काही सांगितले ते ऐकून शामरावला धक्काच बसला. काय? तो असं कसं करू शकतो? तू इथे ये, मग मी त्याच्याशी बोलेन. इकडे नवीन नवीन प्रेमी बनलेले अक्षय भाईसाहेबही संपूर्ण ऑफिसमध्ये वेदिकाचा शोध घेत होता. क्या बात है, आज जानेमन दिसत नाही. मी लिफ्टमध्ये पाडल्यामुळे तिला वाईट वाटले का? पुढच्या काही मिनिटातच शामरावने अक्षयला ऑफिसमध्ये बोलावलं. वेदिका तिथे आधीच बसली होती. तर अक्षय, तू वेदिकाला कामावरून का काढलंस? आता काय बिचारा राजदुलारा सांगेल? सांगेल तरी काय की मी माझ्या मोठ्या भावाची नक्कल करत होतो आणि हिची माझ्याशी टक्कर झाली तेव्हा मी काढून टाकलं. खुर्चीवर हात ठेवत तो मस्त स्टाईलमध्ये म्हणाला, डॅड, ते काय आहे ना, या मुलीला नीट काम तर सोडा, तिला नीट चालायचंही कळत नाही. अशी कर्मचारी आमच्या कंपनीची प्रतिष्ठा घालवू शकते, म्हणूनच मी तिला कामावरून काढलं. शामरावने काही वेळ त्याच्याकडे डोळे विस्फारून पाहिलं. कोणत्या अधिकाराने? काय? मी विचारले, तू हिला कोणत्या अधिकाराने काढले? तू कोण आहे कंपनीत? मी तुमचा मुलगा आहे. पण इथे तू फक्त ट्रेनी आहेस. निर्णय घेणं तुझं काम नाही. ऑफिसमध्ये कोणी राहायचं आणि कोणी नाही हे फक्त मी आणि आदित्य ठरवू. ही आहे वेदिका, ही आदित्यची पर्सनल असिस्टंट आणि तुझी बॉस आहे. ऑफिसमध्ये नियुक्त केलेल्या नवीन लोकांना काम शिकवणे हे हिचे काम आहे. अक्षय वेदिकाकडे डोळे विस्फारून पाहत होता. आणि घे पंगा, झाली ना आता बॉस? आता बघ ती तुझ्यावर सूड घेईल. ओ हो, डोळे तर बघा. कालपर्यंत मला जी प्रियसी वाटत होती ती आज रक्त पिणारी चुडेल दिसत आहे. तू गेलास बेटा.
चल वेदिकाला सॉरी बोल. ऐकलं नाहीस का मी काही बोललो आहे? Yes, sorry Vedika madam, Akshay हात जोडून म्हणाला आणि दरवाजाकडे हात पसरवत म्हणाला, तुम्ही आता चलता की मी तुमच्या सन्मानार्थ इथे मखमली गालीचे पसरवू? वेदिका अजूनही त्याच्याकडे बघत होती. शामराव तिच्याकडे वळून म्हणाले, तुलाही कोणतेही अधिकृत पत्र मिळाले नाही तेव्हा तुला नोकरीवरून काढून टाकण्यात आले आहे, हे तू कसे मान्य केलेस? भविष्यात असे करू नकोस. चल आता त्या मुलाला काही कामाच्या दोन चार गोष्टी शिकव. Thank you sir. वेदिकाने मान झुकवली आणि बाहेर गेली. वेदिका आदित्यच्या केबिनमध्ये येते आणि लॉकरमधून काही कागदपत्रे काढून अक्षयला देते. तुम्ही हे नीट वाचा. मोठ्या सरांचा आदेश आहे की तुम्ही मीटिंगमध्ये नवीन प्रॉडक्ट रिप्रेझेंट कराल. अरे यार, मी हे सर्व करू शकत नाही. तू स्वतःच वाच आणि रिप्रेझेंट कर. अक्षय समोरच्या टेबलावर एक पाय दुसऱ्या पायावर टाकत म्हणाला. वेदिका पुढे सरकली आणि रागाने त्याचा पाय ओढून खाली ठेवला. Behave yourself and stay in your limits. मी एकदा म्हटलं की हे वाचायचं आहे तर वाचावं लागेल. वाचा. वेदिकाने फाईल्स त्याच्यासमोर फेकल्या आणि ती दोन्ही हात बांधून उभी राहिली. मी तुला एक गोष्ट सांगू? तू ना माझ्या खडूस भाईची फिमेल व्हर्जन आहेस. वेदिकाच्या संतप्त चेहऱ्यावर हसू उमटले. आदित्य सर अजिबात खडूस नाहीत, ते खूप छान व्यक्ती आहेत. वाह, काय अंडरस्टँडिंग आहे. एक खडूसच दुसऱ्या खडूसची प्रशंसा करू शकतो. एक्सक्यूज मी, त्या दिवशी तुझी माझ्याशी टक्कर झाली होती तेव्हा मी माझ्या भावाची नक्कल करत होतो, म्हणूनच मी तुझ्याशी एवढं उद्धटपणे वागलो. नाहीतर खऱ्या आयुष्यात मी असा अजिबात नाही. तुम्ही तुमच्या भावाला अजिबात ओळखत नाही. आदित्य सर तसे नाही. जर ते त्या दिवशी तुमच्या जागी असते तर ते असे उद्धटपणे कधीच वागले नसते. तू माझ्या भावाची चमची आहेस का? नम्रपणे बोला, मी तुमची बॉस आहे. वेदिका दात खात बोलली. इकडे आदित्य रात्री घरी पोहोचला होता. जेवण करून सर्वजण आपापल्या खोलीत गेले होते. आदित्य येताच त्याने नोकरांना वडिलांबद्दल विचारले. त्याला लवकरात लवकर डीलचे पेपर शामरावकडे सोपवायचे होते. त्याला माहीत होते की त्याचे वडील किती दिवसांपासून ही डील फायनल करण्याचा प्रयत्न करत होते. शामराव बारमध्ये वरच्या मजल्यावर बसले होते. त्याची आणि त्याच्या मुलाची ही आवडती जागा होती. डॅड, डॅड, पहा मी तुमच्यासाठी काय आणले आहे. आज आपण बेस्ट वाईनसह ही डील सेलिब्रेट करू.
आदित्य आनंदाने महागड्या दारूच्या बाटलीतून ग्लास भरू लागला. चिअर्स डॅड, तो ग्लास ग्लासला लावत आनंदाने म्हणाला. शामरावने ती फाईल हातात घेतली आणि त्याच्यासोबत ठेवलेले काही कागदपत्र उचलून त्याला दिली. हो बेटा, मला तुझा खूप अभिमान आहे. आज मलाही तुला काहीतरी द्यायचे आहे. काय डॅड? स्वातंत्र्य. शामरावने पेपर्सकडे इशारा केला. आदित्यने पेपर उघडून वाचले. त्याचे तोंड उघडेच्या उघडेच राहिले. दारूचा ग्लास मोठ्या आवाजाने जमिनीवर पडून फुटला. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पूर्णपणे नाहीसा झाला. Divorce paper dad? हो बेटा, मला तुला या जबरदस्तीच्या नात्यातून मुक्त करायचे आहे. मला माहीत आहे की माझ्याकडून चूक झाली आहे. माझ्या छोट्याशा लोभामुळे दोन मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. पण मी तुला संपूर्ण कुटुंबाचा असा तिरस्कार आणि तुला असे कुढताना पाहू शकत नाही. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे बाळा. असा निर्णय घेण्यापूर्वी मी एकदा विचार करायला हवा होता. पण आता मला माझी चूक सुधारायची आहे आणि मला तुझ्या चेहऱ्यावर तोच आनंद बघायचा आहे जो पूर्वी असायचा. शामरावच्या आवाजात पश्चाताप होता. आदित्य पुतळ्यासारखा सगळं ऐकत राहिला. बापाच्या तोंडून निघालेला प्रत्येक शब्द बाणासारखा त्याच्या हृदयाला टोचत होता. आणि आणि सायली, ती ती कुठे जाणार? आदित्यने दबक्या आवाजात विचारले. शामराव गंभीर झाले. मग ते थोडा वेळ थांबले आणि म्हणाले, तू तिची काळजी करू नको. ती कुठेही जाणार नाही. ती इथेच आमच्यासोबत राहणार आहे. मी तिच्यासाठीही काही ठरवलंय. सायली परत आल्यानंतर ज्या दिवशी सकाळी तू तिला घटस्फोट देशील, मी त्याच दिवशी तिचे लग्न अक्षयशी करून देईन. ती माझ्या मुलीसारखी आहे. मला तिच्यावर अन्याय करायचा नाही. भलेही तिच्या वडिलांसमोर हातपाय जोडावे लागले तरी चालेल, मी त्यांना पटवून देईन. आता आदित्यवर दुसऱ्यांदा वीज पडली. आता त्याची बायको त्याच्याच घरी, त्याच्याच डोळ्यासमोर, त्याच्याच धाकट्या भावाची बायको बनून राहणार. ना जाणे तो कसा तोंड बंद करून त्याच्या वडिलांचं सगळं बोलणं ऐकत होता माहीत नाही. आणि अक्षय, तुम्ही त्याला विचारलं का? शामराव हसला. त्याच्या हसण्यातही वेदना होती. एकदा मी एका मुलाचे लग्न त्याच्या संमतीविना केले तर मला हे दिवस पाहावे लागले. मी ती चूक पुन्हा करेन असे वाटते का तुला? मी अक्षयशी याबद्दल बोललो आहे आणि तो हे नाते मनापासून स्वीकारायला तयार आहे. बस. आदित्यचे कान यापेक्षा जास्त काही ऐकू शकत नव्हते. तो उठला आणि इकडे तिकडे न बघता त्याच्या खोलीकडे धावत जाऊ लागला. तेव्हाच अक्षय कानात इयरफोन लावून त्याच्या खोलीत जात असताना आदित्यला धडकला. अरे रे, I am sorry भाई. तो बोलून आत जायला निघालाच होता तेव्हाच आदित्यच्या रागाचा ज्वालामुखी फुटला. त्याने अक्षयची कॉलर पकडली आणि त्याला भिंतीवर ढकलले. तुझी हिंमत कशी झाली सायलीशी लग्न करायला हो म्हणायची? बोल, मग त्यात चुकीचं काय आहे? त्याची कॉलर धरून आदित्य ओरडला. आधी मला सर्व काही फक्त एक मस्करी वाटायची, पण मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती की तू तुझ्या मोठ्या भावाच्या बायकोकडे असे पाहशील.
तू एवढ्या खालच्या पातळीला जाशील? कोणती बायको? 2 दिवसांपूर्वी तू म्हणाला होतास की ती तुझी बायको नाही, ना ती होती ना कधी होणार. तू त्याच बायकोबद्दल बोलतोस का? अक्षयच्या कॉलरची आदित्यची पकड सैल झाली. की ती बायको जी तुझ्या खोलीच्या कोपऱ्यात सोफ्यावर पडलेली असते, कितीही थंडी असली तरी ती तुला AC बंद करायला सांगू शकत नाही, ती बायको? की ती बायको जी आठवडाभरापूर्वी तापाने फणफणली होती, घरातील सर्वजण तिच्या तब्येतीची काळजी करत होते, पण तू तिच्या जळत्या कपाळावर एकदाही हात ठेवला नाहीस. एकदाही तू तिला विचारले नाहीस की तिला औषधांची गरज आहे की नाही. की ती बायको जिला तू तिची चूक असताना नसताना अपमानित करण्यात कोणतीही कसर सोडत नाही. तू कोणत्या पत्नीबद्दल बोलत आहे? कॉलरची पकड सैल होताच अक्षयचा आवाज मोठा झाला होता. भाई, डॅड तुला सांगू शकत नाही, पण घरच्या सगळ्यांना माहीत आहे. तुला सायलीकडून नाही तर सायलीला तुझ्याकडून स्वातंत्र्य दिले जात आहे. बिचाऱ्या मुलीने तुला खूप सहन केले. पप्पा इतक्या दिवसांनी चांगला निर्णय घेत आहेत. ते मला जे करायला सांगतील ते मी करील, असं म्हणत तो त्याच्या खोलीकडे वळला. पण जाताना आदित्यला आरसा दाखवला. आदित्यची पावले इतकी जड झाली होती की त्याला चालता येत नव्हते. तो अडखळत त्याच्या खोलीत पोचला आणि त्याचे डोळे भरून आले. अक्षय खरे बोलत होता. त्याने सायलीची थोडी जरी काळजी घेतली असती तर त्याला घटस्फोट नाकारण्याचा अधिकार मिळाला असता. पण सायलीशी तो कधी नीट बोललाही नव्हता आणि हा घटस्फोट केवळ त्यालाच नाही तर सायलीलाही जबरदस्तीच्या नात्यातून मुक्त करणार होता. अश्रू पुसत त्याने फोन उचलला. त्याने खूप हिंमत एकवटवून सायलीचा नंबर डायल केला. एक बेलही पूर्ण वाजली नाही आणि सायलीने फोन उचलला. जणू ती त्याच्या कॉलची वाट पाहत होती, पण काहीच बोलली नाही. हॅलो, आदित्य घसा साफ करताना म्हणाला. हो बोला, मीच बोलत आहे. घरी कधी येत आहेस? जर पंख असते तर ती आत्ताच उडून गेली असती. सायली फोन कानाला लावून आनंदाने नाचत होती. पहिल्यांदा तिच्या पतीने तिला फोन करून घरी येण्याबद्दल विचारले होते. तुम्ही सांगाल तेव्हा. तुमचं काही काम होतं का माझ्याकडे? सांगा. उद्या येऊ? आदित्य अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी हसला. त्याने दाताने ओठ चावले. कदाचित सायलीने त्याचे रडणे ऐकले असावे. काय झालं? तुमची तब्येत ठीक नाही का? बोलत का नाही? आदित्यने फोन कट केला. त्याचे रडणे आणि अश्रू थांबत नव्हते. त्याने फोन बाजूला ठेवला आणि घटस्फोटाची कागदपत्रे पाहू लागला. तेवढ्यात कुणीतरी दार ठोठावले. आदित्यने डोकं वर करून बघितलं आणि अक्षय हसत उभा होता. अक्षयला बघून त्याने तोंड दुसरीकडे वळवले. कोणाचा तरी फोन आला होता मला आत्ता.
हे विचारायला की तुझी तब्येत कशी आहे. आदित्यने काही ऐकलंच नसल्यासारखं तोंड फिरवलं. अक्षय खोलीत येऊन उडी मारून त्याच्या बेडवर त्याच्याजवळ बसला. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.